अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. Jay Jay swami samarth. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमचे स्वागत आहे माझ्या चॅनलवर. सर्वांचे कल्याण हो ही स्वामीचरणी मनापासून प्रार्थना. आज होळीच्या रंगपंचमीच्या सर्व प्रेमळ स्वामी भक्तांना मनापासून शुभेच्छा. स्वामी म्हणतात, बाळा ऐकतोयस ना रे, आज या रंगपंचमीमध्ये तुझ्या आयुष्यात खूप आनंदाचे, सुखाचे, वैभवाचे रंग मी घेऊन आलो आहे. तेव्हा बाळा हा संदेश शेवटपर्यंत ऐक. स्वामी म्हणतात, बाळा आता रडण्याचे नाही तर रडवण्याचे दिवस आले आहेत. आजपर्यंत ज्यांनी तुला रडवले आहे आता वेळ त्यांची आहे. बाळा निश्चिंत राहा, सर्व कर्मांचा हिसाब आता होणार आहे. स्वामी म्हणतात, बस झाले, आजपर्यंत खूप चिंता केलीस, खूप अश्रू वाहिलेस, खूप स्वतःला त्रास करून घेतलास, खूप काही वेदनांनी तुझे आयुष्य तुला नको नकोसे झाले आहे. पण बाळा आता या सर्व वेदनांवरती, सर्व तुझ्या आयुष्यातील संकटाचा, तुझ्या काळजीचा, सर्वांचा हिशेब घेण्यासाठीच मी तुझ्या जवळ आलो आहे. बाळा आता निश्चिंत राहा, चिंता करू नकोस. ही स्वामी माऊली, ही ब्रह्मांडाची शक्ती आता तुझ्यासोबत निरंतर आहे ना, मग काळजी करू नकोस. बाळा आमचे आशीर्वाद, आमचे प्रेम निरंतर तुझ्यासोबत आहेत. मग भिण्याचे काय कारण? कोणाला कधीही घाबरू नकोस, कोणासमोरही कधीही झुकू नकोस. जेव्हा आपली काहीही चूक नसताना आपल्याला खूप काही वेदनांचा, खूप संकटांचा सामना करावा लागतो, तेव्हा बाळा एकच लक्षात ठेव की ही स्वामी माऊली तुझ्या बरोबर असताना तुझ्या समोर येणाऱ्या कुठल्याही अनपेक्षित गोष्टींना, कुठल्याही संकटांना, कुठल्याही नकारात्मक लोकांना तुला घाबरण्याचे कारण नाही. बाळा मी हे सर्व तुझ्या आयुष्यातील याच गोष्टीतून तुला पूर्णतः मुक्त करण्यासाठीच आलो आहे. तेव्हा बाळा आता चिंता नको, काळजी करू नकोस, घाबरू नकोस, भिवू नकोस. मी तुझ्या पाठीशी आहे. विश्वास ठेव बाळा. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा विश्वास आपल्या स्वामींवरती असेल तर कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी आई माझा तुमच्यावर विश्वास आहे कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. ज्याला गरज असेल त्याला हा सुंदर व्हिडिओ नक्की शेअर करा. स्वामी म्हणतात, बाळा आज रंगपंचमीचा खूप मोठा दिवस आहे. खूप भाग्यशाली आहेस जो हा संदेश तू ऐकत आहेस. बाळा हा संदेश पूर्णपणे ऐकल्यानंतर तुझ्या आयुष्यातील खूप काही गोष्टींचा तुझ्यासमोर उलगडा होणार आहे. खूप काही प्रश्नांची तुला आता उत्तरे मिळणार आहेत. पण बाळा, हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्यानंतरच तुला या सर्व प्रश्नांची उत्तरे मिळतील. तेव्हा हा खूप आनंदाचा संदेश शेवटपर्यंत ऐक. स्वामी म्हणतात, बाळा, ज्याच्या नजरेत तुम्हाला किंमत नाही, तुम्हाला आदर नाही, ज्यांचे तुमच्यावर प्रेम नाही, अशा लोकांच्या मागे धावू नका. तुमची किंमत कमी होईल. कारण ज्याला आपण जास्त महत्त्व देतो, किंमत देतो, त्याच्या नजरेत आपली किंमत नेहमी शून्य असते. हे नेहमी ओळखायला शिका. म्हणून अशा लोकांपासून नेहमी दूर राहा. जिथे किंमत नाही तिथे जाऊ नका, जिथे आदर नाही तिथे जाऊ नका. एकटे तर एकटे, पण स्वाभिमानी आयुष्य जगायला शिका. स्वतःची किंमत स्वतःच करायला शिका. कारण बाळा, हे जीवन तुमचे आहे, तूच आहेस या जीवनाचा शिल्पकार. म्हणून बाळा, इतका सुंदर दिलेलं आयुष्य कोणासमोर का झुकून जगावे? आपल्या स्वतःच्या हिमतीवर जगा. स्वतःच्या कर्मावर विश्वास ठेवून प्रत्येक पाऊल पुढे टाकत राहा. कष्ट करा. स्वतःच्या हिमतीने, स्वतःच्या आत्मविश्वासाने आपल्या आयुष्यातील आपली स्वप्ने, आपल्या कुटुंबाचे जे काही स्वप्ने आहेत, ध्येय आहेत, ती पूर्ण करा. पण हे सर्व करत असताना कोणालाही दुखावू नका. थोरा मोठ्यांचा नेहमीच आदर ठेवा. स्वामी म्हणतात, बाळा, जर माझी तुला साथ निरंतर आहे तर तुला कुठलेही कार्य तुझ्यासाठी आता अशक्य नाही. सर्व काही तुझ्या आयुष्यात आता शक्य होणार आहे. बाळा, अशक्य ते शक्य करण्यासाठीच तुझ्या आयुष्यात आता हे सुंदर मार्गदर्शन मी घेऊन आलो आहे. स्वामी म्हणतात, माझे नाव जर तुझ्या मुखाशी आहे, तुझ्या ओठाशी आहे, तर मग घाबरतो कशाला? मी तुझ्या पाठीशी सदैव आहे. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा विश्वास आपल्या स्वामींवरती असेल तर कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी आई, मी तुझेच बाळ आहे कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी म्हणतात, बाळा, तुमच्या पाठीमागे लागलेली संकटेच तुम्हाला पुढे जाण्याचा मार्ग मोकळा करून देतात. म्हणून कुठल्याही संकटांना कधीही घाबरू नका, त्यातून मार्ग शोधण्याचा प्रयत्न करा. स्वामी म्हणतात, बाळा, जर तू उदास असशील तर माझे नाव घे, दुःखी असशील तर माझे ध्यान घे, मार्ग भेटत नसेल तर माझे विचार घे, एवढ्याने समाधान होत नसेल तर बाळा सरळ अक्कलकोटची धाव घे, मी आहे तुझ्या पाठीशी सदैव. स्वामी म्हणतात, बाळा, कठीण प्रसंगांना निधड्या छातीने निर्भीडपणे सामोरे जा. संकटांना सांगा की माझी संकटे मोठी नाहीत, माझा देव, माझी ब्रह्मांडाची शक्ती खूप मोठी आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. अशक्य ते शक्य करतील स्वामी, हाच विश्वास आपल्या स्वामींवरती ठेवून कमेंट बॉक्समध्ये shree swami samarth टाईप करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी म्हणतात, बाळा, दररोज स्वतःला असे सांगा की मी सुखी आहे, मी समाधानी आहे, मी खूप खुश आहे, असं म्हणत जा. मग पहा, तुझ्या आयुष्यात तुझ्याबरोबर तसेच होणार आहे. हे ब्रह्मांड तुला शेवटी तेच देणार आहे जे तुम्ही बोलत असता, तेच तुमच्याकडे खेचून येणार आहे. ज्याचा तुम्ही सकारात्मक विचार करता तेच तुमच्या आयुष्यात येणार आहे. म्हणून बाळा, नेहमी सकारात्मक गोष्टी बोला आणि आपल्या आयुष्यात होणाऱ्या सकारात्मक गोष्टी पहा. स्वामी म्हणतात, बाळा, आयुष्यात काही जागा मोकळ्या राहिल्या तरी चालतील, पण चुकीच्या लोकांचा सहवास अजिबात नको. नाहीतर आयुष्यात जिवंतपणीच आपले आयुष्य उद्ध्वस्त होते, हे नेहमी लक्षात ठेवा. बाळा, माणसाने आपल्या आयुष्यात विश्वास जपायला शिकले पाहिजे, कारण एखादी व्यक्ती आपल्यावरती डोळे बंद करून विश्वास ठेवते तेव्हा आपल्या आयुष्यातील हीच तर सर्वात मोठी आपली कमाई असते. त्यांचा विश्वास जपणे हे खूप महत्त्वाचे असते. स्वामी म्हणतात, बाळा, प्रत्येक वेळी जाऊ दे म्हणून आपण समोरच्याचे बोलणे मनावर घेत नाही, पण समोरचा जर आपण शांत बसण्याचा फायदा घेत असेल त्याच्याच भाषेत उत्तर देता आले पाहिजे. स्वामी म्हणतात, निर्भीडपणे जगा, भित्रे बनून लाचार बनून जगू नका, कारण तू माझा भक्त आहेस. माझा भक्त न घाबरणारा, कुठल्याही संकटांना सामोरे जाणार आहे. म्हणून बाळा, तू माझा प्रिय बाळ आहेस. स्वामी म्हणतात, मनापासून प्रार्थना करा. कधीही कुठल्याही लोकांबद्दल मनामध्ये वाईट विचार आणू नका. सर्वांचे कल्याण हो, सर्वांना सुखात आनंदात ठेवा, अशी परमेश्वराकडे दुसऱ्यांसाठी जेव्हा तुम्ही प्रार्थना करता तेव्हा सुरुवात तुमच्यापासून होते, हे नेहमी लक्षात ठेवा. स्वामी म्हणतात, बाळा, खूप भाग्यशाली आहेस की तू आज हा संदेश ऐकत आहेस. तू मनापासून शेवटपर्यंत हा संदेश ऐकावा अशी आमची इच्छा आहे. कारण बाळा, हा संदेश ऐकल्यानंतर तुझ्या आयुष्यामध्ये नवीन प्रकाश निर्माण होणार आहे. नवीन वाटचालीसाठी तुम्हाला दिशा मिळणार आहे, मार्ग मिळणार आहेत. म्हणून तू शेवटपर्यंत हा संदेश ऐकावास अशी आमची आज्ञा आहे. स्वामी म्हणतात, मनामध्ये श्रद्धा आणि विश्वास असेल तर कोणतीही गोष्ट अशक्य नाही. बाळा, जे होत आहे ते चांगलेच होत आहे आणि जे होणार आहे इथून पुढे तेही चांगलेच होणार आहे. तू कधीही डगमगू नकोस. तू कधी कोणाचे वाईट करू नकोस. तुझे वाईट कधीही होऊ देणार नाही. स्वामी म्हणतात, बाळा, खूप काही अपेक्षा जास्त मनात ठेवू नका, कारण जेव्हा अपेक्षांचे ओझे होते तेव्हा मनामध्ये दुःख निर्माण होते. म्हणून आहे त्या परिस्थितीत सुखी आणि समाधानी राहण्याचा प्रयत्न करा. आहे त्या परिस्थितीत आनंद शोधण्याचा प्रयत्न करा. स्वामी म्हणतात, बाळा, आता तुझी चिंता, तुझी काळजी सर्व काही माझ्यापर्यंत पोचले आहे. म्हणून बाळा, तू निश्चिंत राहा, भिवू नकोस. आम्ही तुझ्या पाठीशी आहोत ना. जे काही तुला तुझ्या आयुष्यात मिळणार आहे ते खूपच मौल्यवान आहे, कारण प्रत्येक गोष्टीची तुला आता इथून पुढे किंमत कळणार आहे. कारण बाळा, माणसाला सहज सगळ्या गोष्टी भेटल्या तर त्या गोष्टींची त्याला किंमत राहत नाही. एखादी गोष्ट त्याला जेव्हा अमूल्य मिळते तेव्हा त्याची त्याला किंमत कळते. स्वामी भक्तांनो, आपल्या स्वामी माऊलीने आपल्याला खूपच चांगला मार्ग दाखवला आहे. आता त्या मार्गावरती आपण प्रामाणिकपणे चालायचे आहे की नाही ते सर्वस्वी आपल्या हातामध्ये आहे. पण स्वामींवरती विश्वास ठेवून आपण प्रत्येक पाऊल आत्मविश्वासाने पुढे टाकत गेलो तर आपल्याला अशक्य असे काहीच नाही. स्वामी म्हणतात, जे तुमची ध्येय आहेत, जी तुमची स्वप्ने आहेत ते पूर्ण करण्यावाचून तुम्हाला आता कोणीही अडवणार नाही. कारण बाळा, आता ही ब्रह्मांडाची शक्ती तुझ्या सोबत आहे. आता स्वामी माऊलींचे प्रेम आणि आशीर्वाद तुझ्या बरोबर आहेत. तुला घाबरण्याचे कारण नाही. चिंता करू नकोस, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामी म्हणतात, बाळा, आयुष्याची सुंदर वाटचाल करत चला. तुमच्या मार्गामध्ये कितीही काटे येतील, खूप संकटे येतील, पण अशी लोकही भेटतील जे तुमचे पाय खेचतील, तर त्यांच्याकडे दुर्लक्ष करायचे आणि आपली वाट प्रामाणिकपणे, निर्भीडपणे, आनंदाने पुढे चालायचे आहे. कारण हेच नेहमी स्मरण ठेवायचे की आपली स्वामी आई आपल्या पाठीशी आहे. आपल्या आईचा आपल्याला भक्कम आधार असताना आपल्याला घाबरण्याचे कारण नाही. मागे वळून पाहू नका. न थांबता, न डगमगता आयुष्याची वाटचाल करत राहा. स्वामी म्हणतात, बाळा, आपल्या आयुष्यात आपण खूपच प्रामाणिक राहिले पाहिजे.
स्वामी म्हणतात, बाळा, हे सर्व करत असताना कोणाचाही तुमच्याकडून अपमान होणार नाही, कोणाचेही मन दुखावले जाणार नाही याची नेहमी काळजी घ्या. नेहमी थोरा मोठ्यांचा मान राखा, आई वडिलांची सेवा करा. आपण खूप भाग्यवान आहोत की आपल्याला हे स्वामींचे सुंदर मार्गदर्शन रोज ऐकायला मिळते. तुम्ही खूप भाग्यवान आहात आणि तुम्ही स्वतःला भाग्यवान समजत असाल तर कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी आई मी भाग्यवान आहे कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. ज्याला गरज असेल त्याला हे सुंदर मार्गदर्शन शेअर करा. स्वामी म्हणतात, बाळा, तुम्हाला सुंदर जीवन दिले आहे तर या जीवनामध्ये आनंदी राहण्याचा प्रयत्न करा. का रोज चिंता करता? का स्वतःला दुःखी समजता? का तुमचा दिवस तुम्ही दुःखामध्ये घालवता? पण आता नाही, यापुढे येणाऱ्या प्रत्येक सकाळी स्वामींच्या नामस्मरणाने दिवसाची सुरुवात करून तर पहा. तुमचा येणारा, तुमचा जाणारा पूर्ण दिवस आनंदात नाही गेला तर सांगा. स्वामी म्हणतात, बाळा, तुझ्या आयुष्यासाठी तू खूप धडपड करत आहेस, पण हे पूर्ण विचार तुझ्या मनातील गुप्त राहू दे. कारण जोपर्यंत तुझ्या मनासारख्या सर्व गोष्टी होत नाहीत, तुझी स्वप्ने पूर्ण होत नाहीत, तुझे ध्येय पूर्ण होत नाही, तोपर्यंत या गोष्टी गुप्तच ठेवा. कोणालाही याबद्दल सांगू नका. स्वामी म्हणतात, बाळा, जेवढे तू गुप्त दान करशील ते गुप्तच राहू दे. कोणालाही सांगितलेस तर त्याची किंमत शून्य होते. म्हणून ज्या गोष्टी गुप्त ठेवायच्या आहेत त्या नेहमी गुप्त ठेवता आल्या पाहिजे. बाळा, कोणत्याही परिस्थितीत, कोणतीही परिस्थिती बिकट असू दे, कुठलेही संकट असू दे, आता डगमगायचे नाही. प्रत्येक परिस्थितीमध्ये खंबीरपणे प्रत्येक परिस्थितीचा सामना करायचा आहे. बाळा, माझ्यावर विश्वास आहे ना? माझे तुझ्यावर खूप प्रेम आहे. तुला भरभरून आशीर्वाद आता घेऊन आलो आहे. बाळा, कधीही डगमगू नकोस. जी तुझी वाटचाल तू प्रामाणिकपणे चालत आहेस ती कधीही थांबू नकोस. नेहमी चालत राहा. कारण तू जेव्हा नामस्मरण करतो, माझी भक्ती करतो, माझी सेवा करतो, ही शक्ती सर्व तुझ्या पाठीशी उभी राहते. याचा अनुभव एकदा घेऊन तर बघ. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करा आणि हे सुंदर मार्गदर्शन शेवटपर्यंत ऐका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. Jay Jay swami samarth. Shri swami samarth. Jay Jay swami samarth.